नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्याच्या विविध भागात पावसाची हजेरी लावलेली आहे. अद्यापही बहुतांश जिल्ह्यांमध्ये विविध भागात जोरदार पावसाची प्रतीक्षा होत आहे. हवामानशास्त्र विभागाने म्हणजेच की सोमवारपासून कोकण, मध्य महाराष्ट्र, पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांना तुरळक ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. आज म्हणजेच की कोकण, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर पुणे आणि सातारा घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच महाराष्ट्रातील जळगाव, अहिल्यानगरसह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर भंडारा, चंद्रपूर, ग गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच की मंगळवारपासून म्हणजेच की आजपासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. मान्सून सक्रिय होण्यास अनुकूल स्थिती असल्याने देशाच्या वायव्य व मध्य आणि पूर्व भागास पुढील सहा ते सात दिवस पावसाला पोषक हवामान राहील. त्यामुळे कोकण घाटमाथ्यासह मध्य महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. बुधवारी कोकण, पूर्व विदर्भ आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याचा हवामान विभागाने सांगितलं आहे. राज्यात पावसाचा जोर काहीसा कमी झाल्याने तापमानाचा पारा वाढला, त्यामुळे आकडा जाणवू लागला. मागील चोवीस तासात जोन राज्यातील उंचाकी तेहतीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. तर बहुतांश भागात कमाल तापमानाचा पारा तिरी पार होता. म्हणजेच की पावसाचा जोर कमी झाल्यामुळे पेरणीला गती आली आहे. परंतु पेरणी झाल्यावर ठिकाणी शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. हवामान अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.